नमस्कार शेतकरी बंधूंनो, पी एम किसान सन्मान निधी योजना म्हणजे जे पी एम किसान योजना आहे त्या योजनेमध्ये योजनेमार्फत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये हे त्यांच्या खात्यावर जमा होतात अस जमा होत असतात दर चार महिन्याला. याच्यामध्ये बऱ्याच वेळेस फसवे ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलवर येतात, लिंक येतात की पी एम किसानची आपली जी रक्कम जमा झालेली आहे ती कोणत्या खात्यात जमा झालेली आहे किंवा जी जमा झालेली आहे ती यादी पहा या लिंकवर क्लिक करून. मग आपण आपल्याला उत्सुकता असते किंवा आपले पैसे कोणत्या खात्यात जमा झालेत किंवा कधी जमा होणार आहेत. अशा बऱ्याच वेळेस फसव्या लिंक येतात आणि आपण त्या लिंकवर कळत न कळतपणे क्लिक करतो आणि अशा वेळेस मग आपला डाटा हॅक करून आपल्या बँकमधील सर्व रक्कम पी एम किसानची असेल किंवा इतर आणखी त्या गायब होऊ शकतात. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आव्हान, असं कुठलंही शासनाचं ॲप नाही आहे की त्यामध्ये आपल्याला पी एम किसानची रक्कम कोणत्या खात्यावर जमा झाली किंवा काय. तर ज्यांना पाहिजे असेल तर त्यांनी कृषी विभागाचे आमचे कृषी सहाय्यक आहेत किंवा हे आहेत त्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयात तुम्ही येऊन संपर्क करू शकता की आपली रक्कम आधार कोणत्या आधार लिंक किंवा तुम्ही आधार लिंक वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता की आपलं कोणत्या बँकेत आधार लिंक खात बँक खातं आहे. त्यानुसार आपल्याला कळेल की पण अशा कोणत्याही फसव्या लिंकवर क्लिक करू नका, जेणेकरून आपली रक्कम जी जमा झालेली आहे पी एम किसान योजनेची ती हॅकर्स हे करू शकतील. तसेच दुसरा महत्त्वाचा विषय आहे की पी एम किसान योजनेचा जो आता एकोणीसावा हप्ता मिळालेला आहे, जे शेतकरी याच्यापासून वंचित राहिले अशा शेतकऱ्यांनी पी एम किसानचे ज्यांचा आधार सीडिंग किंवा ई के वाय सी करायचं राहिलेलं आहे त्यांनी के वाय सी आणि आधार सीडिंग आपल्या गावचे कृषी सहाय्यक यांचे संपर्क करून आधार सीडिंग आणि के वाय सी करून घ्या, जेणेकरून आपल्याला पुढचा तरी हप्ता यापुढे मिळणं सोयीस्कर होईल. धन्यवाद.